सध्या राजकीय वर्तुळामध्ये एक चर्चा जोरदार रंगत आहे, ती म्हणजे काँग्रेसचं असं म्हणणं आहे की भाजपचे जे निवडून आलेले उमेदवार आहेत, जे खासदार आहेत, त्यापैकी शंभर खासदार आमच्या संपर्कात आहेत आणि ते कधीही भाजपला सोडचिठ्ठी देतील, narendra modi यांचं सरकार पाडतील आणि आमच्याकडे येतील, मग आम्ही INDIA आघाडीचं सरकार बनवू. आणि हे कोण बोलतंय तर देशाचा पप्पू rahul gandhi. खरं तर rahul gandhi यांना sanjay raut यांचा गुण लागला आहे की काय अशी शंका उपस्थित झालेली आहे आणि त्यावरच आजचा हा व्हिडिओ आहे. तेव्हा व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर एक छोटीशी विनंती, मित्रांनो, तुम्ही जर आमचे नवीन दर्शक असाल तर MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला आता लगेच सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे रंगतदार व्हिडिओज सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. आता वेळ न घालवता सुरुवात करूया आपल्या आजच्या व्हिडिओला. rahul gandhi यांचं म्हणणं असं आहे की भाजपचे तब्बल शंभर निवडून आलेले खासदार आमच्या संपर्कात आहेत, ते कोणत्याही क्षणी भाजपला सोडचिठ्ठी देतील आणि आमच्याकडे येतील. म्हणजेच भाजपचे जे दोनशे चाळीस खासदार निवडून आलेले आहेत त्यापैकी शंभर आमच्याकडे येणार, म्हणजे भाजपचं संख्याबळ हे दोनशे चाळीस वरून एकशे चाळीस वर येणार आणि हे सरकार गडगडणार. मग आम्ही इंडी आघाडीचं सरकार स्थापन करणार. म्हणजे बघा, काँग्रेसचे स्वतःचे सध्या नव्याण्णव खासदार आहेत, इंडी आघाडीचं संख्याबळ सध्या दोनशे तीसच्या जवळपास आहे. जर rahul gandhi यांच्या म्हणण्याप्रमाणे शंभर नवीन खासदार इंडी आघाडीमध्ये आले तर ते तीनशे तीस पर्यंत संख्याबळ नेतात आणि मग इंडी आघाडीला सहजपणे देशामध्ये स्वतःचं सरकार आणता येऊ शकतं. मात्र हे दिवा स्वप्न आहे. ज्याप्रमाणे महाराष्ट्रामध्ये sanjay raut नेहमी म्हणायचे की शिंदेचं सरकार या महिन्यात या तारखेला पडणार, ते पडतच नव्हतं. मग तो महिना गेला की sanjay raut पुढच्या महिन्याची पुढची तारीख द्यायचे. ज्याप्रमाणे आपल्या कोर्टामध्ये एखाद्या खटल्याच्या तारखांवर तारखा पडतात, त्याचप्रमाणे sanjay raut सुद्धा महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राचं महायुतीचं सरकार पडेल याच्या तारखांवर तारखा जाहीर करत होते. मात्र आता ऑक्टोबरमध्ये विधानसभेची निवडणूक लागणार आहे. अडीच वर्षांमध्ये महायुतीचं सरकार अजिबातच पडलं नाही किंवा महायुतीचा कुठलाही आमदार महाविकास आघाडीमध्ये सामील झाला नाही. लोकसभेला महायुतीला महाराष्ट्रामध्ये जो फटका बसला त्यामुळे sanjay raut आणि उद्धव ठाकरेंसकट rahul gandhi यांचा आत्मविश्वास खूपच वाढलेला आहे आणि त्यात भरीसभर म्हणजे शरद पवार हे देखील आहेतच. शरद पवारांचं तर म्हणणं आहे की आम्ही शंभर सीट निवडून आणणार आहोत आमदारकीच्या. मित्रांनो, जागा वाटपाबद्दल महाविकास आघाडीमध्ये शरद पवार गट, उद्धव ठाकरे गट आणि काँग्रेस यांच्यामध्ये रणकंदन होणार आहे, कारण या तिघांनाही विधानसभा निवडणुकीसाठी जास्तीत जास्त उमेदवार उभे करायचे आहेत. खोटा नाटा प्रचार करून, लोकांमध्ये संभ्रम निर्माण करून यांना सत्ता काबीज करायची आहे. काँग्रेसने सुद्धा आजवर सत्तर वर्षांमध्ये देशामध्ये संभ्रम निर्माण करूनच निवडणुका लढलेल्या आहेत आणि संभ्रम निर्माण करूनच आपलं सरकार बनवलेलं आहे. मात्र काँग्रेसने आजपर्यंत कधीही स्वबळावर दोनशे बेचाळीस हा आकडा गाठलेला नाही. राहुल गांधी म्हणतात की काँग्रेस ही देशातली सगळ्यात मोठी पार्टी आहे. अहो, जर काँग्रेस देशातली सगळ्यात मोठी पार्टी आहे तर काँग्रेसला आजवर स्वबळावर सरकार का नाही स्थापन करता आलं? राजीव गांधी आणि इंदिरा गांधी यांची कारकीर्द वगळता राहुल गांधी, सोनिया गांधी यांना आजपर्यंत कधीही स्वबळावर सरकार स्थापन करता आलेलं नाहीये. एकोणीसशे शहाण्णवला काँग्रेसने देशामध्ये लोकसभेची निवडणूक लढवली आणि त्यांनी एकशे चाळीस उमेदवार निवडून आणले. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला परत निवडणूक झाली तेव्हा काँग्रेसचे एकशे एक्केचाळीस उमेदवार निवडून आले. एकोणीसशे नव्याण्णवला पुन्हा निवडणूक झाली आणि तेव्हा सुद्धा काँग्रेसला दीडशे सुद्धा पार करता आले नाहीत आणि त्यांचे केवळ एकशे चौदाच खासदार निवडून आले. दोन हजार चार मध्ये सुद्धा यांना दीडशे पार करता आलं नाही आणि हे एकशे पंचेचाळीस वर थांबले. दोन हजार नऊ मध्ये काँग्रेसने दोनशेच्या वर खासदार निवडून आले, मात्र ते स्पष्ट बहुमतापर्यंत पोहोचू शकले नाहीत. दोन हजार नऊ मध्ये काँग्रेसचे दोनशे सहा खासदार निवडून आले. आता दोन हजार नऊ मध्ये काँग्रेसचे दोनशे सहा खासदार होते. दोन हजार चौदा मध्ये त्या दोनशे सहाचे फक्त चौवेचाळीस खासदार झाले. दोन हजार एकोणीस मध्ये या चौवेचाळीस खासदारांमध्ये आठ खासदारांची भर पडली आणि दोन हजार एकोणीस मध्ये काँग्रेसचे बावन्न खासदार निवडून आले आणि दोन हजार चोवीस ला काँग्रेसला शंभरी पण गाठता आली नाही, नव्याण्णव वर येऊन ते रनआउट झाले. गेल्या अठ्ठावीस वर्षांमध्ये काँग्रेसला स्वतःला कधीच दोनशे चाळीस पेक्षा जास्त खासदार निवडून आणता आलेले नाहीयेत आणि हे म्हणतात की मोदी हरले. अरे, ज्या मोदींनी दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये दोनशे चाळीसच्या वर भाजपचे खासदार निवडून आणले ते हरले असं जर तुम्ही म्हणत असाल तर गेल्या अठ्ठावीस वर्षांमध्ये तुम्ही हरलेले आहात हे सुद्धा तुम्हाला मान्य करावंच लागेल. सध्या काँग्रेसचं कसं झालेलं आहे, सवत रंडकी झाली तर होऊ दे, नवरा तर मेला ना, भाजपला चारशे पार जाऊ दिलं नाही ना. यातच काँग्रेसचे नेते आणि काँग्रेसचे कार्यकर्ते, काँग्रेसचे चाटुकार कार्यकर्ते समाधान मानत आहेत. काँग्रेसच्या या चाटुकार कार्यकर्त्यांना एक गोष्ट अजिबातच लक्षात येत नाही. काँग्रेसचे हे सतरंजी उचले कार्यकर्ते पंतप्रधान narendra modi यांच्याबद्दल सोशल मीडियावर अदवा तदवा लिखाण करतात, त्यांचे मीम्स बनवतात, पंतप्रधानांवर पातळी सोडून टीका करत असताना त्यांचे कार्टून्स बनवतात. मात्र यांना एक गोष्ट लक्षात येत नाही की पंतप्रधानांचे कार्टून बनवता येतात हो, पण एका कार्टूनला पंतप्रधान बनवता येणं शक्य नाही. rahul gandhi यांची सुमार बुद्धिमत्ता आतापर्यंत देशातल्याच काय जगातल्या सगळ्यांनाच कळून चुकलेली आहे. आपल्या प्रचार सभांमधून rahul gandhi जे खटाखट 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 महिन्याला साडेआठ हजार रुपये देणार होते, ते साडेआठ हजार रुपये ते कुठून देणार होते हे त्यांनी अजिबातच सांगितलं नाही आणि आपल्याकडच्या काही मूर्ख मतदारांनी याचा विचारही केलेला नाही आणि सरळ सरळ काँग्रेसला त्या साडेआठ हजार रुपयांच्या लालसेपोटी मतदान केलं. हे साडेआठ हजार रुपये rahul gandhi आपल्या स्वतःच्या खिशातून किंवा काँग्रेस आपल्या पाकिटातून देणार नव्हतीच. हे पैसे काँग्रेसचं सरकार जर सत्तेत आलं असतं तर ह्यांना द्यावेच लागले असते आणि ते देखील सर्वसामान्यांनी जो टॅक्स भरलेला आहे त्या टॅक्समधून काढून ह्या लोकांनी ते पैसे थोड्याफार प्रमाणामध्ये काही लोकांना वाटले असते आणि त्यातही हजारो कोटींचा भ्रष्टाचार केला असता. काँग्रेसच्या भ्रष्टाचाराबद्दल राजीव गांधी स्वतःच बोललेले होते. राजीव गांधी यांचं म्हणणं असं होतं की केंद्राकडून जर एक रुपया जर जात असेल तर सर्वसामान्य माणसापर्यंत फक्त पंधराच पैसे पोहोचतात आणि हे सत्य माहीत असून सुद्धा केवळ फुकट पाणी, फुकट वीज आणि खटाखट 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 या लालसेपोटी आपल्या देशातले काही मतदार त्यांना मतदान करतातच. याच तुलनेमध्ये narendra modi यांच्या केंद्र सरकारने पाठवलेला शेतकरी सन्मान निधी अख्खाच्या अख्खा त्या शेतकऱ्याच्या बँक अकाउंटमध्ये जमा होतो. narendra modi यांच्या कार्यकाळातील सर्व योजना गरिबांपर्यंत पोहोचत होत्या, पोहोचत आहेत आणि पोहोचतच राहणार आहेत. गेल्या सत्तर वर्षांमध्ये आपल्या देशातल्या ऐंशी हजार गावांमध्ये वीज नव्हती. दोन हजार चौदा नंतर दोन हजार एकोणीस पर्यंत त्या ऐंशी हजार गावांमध्ये सुद्धा वीज पोहोचली. rahul gandhi यांचं म्हणणं जर असं असेल की शंभर खासदार नरेंद्र मोदींची साथ सोडून आमच्याकडे येणार आहेत, तर ते rahul gandhi यांच्याकडे कशासाठी येणार आहेत हे मात्र rahul gandhi अजिबातच सांगत नाहीत. असं काय देणार आहेत rahul gandhi त्या शंभर खासदारांना की ते शंभर खासदार narendra modi यांची साथ सोडून काँग्रेसकडे जातील? rahul gandhi यांच्याकडे राजकीय परिपक्वता अजिबातच नाही. sanjay raut यांच्याप्रमाणेच ते देखील बेताल बोलतात. कॉमन सेन्सची गोष्ट आहे मित्रांनो, शंभर खासदार आपल्याला सोडून जाणार याची कल्पना narendra modi, अमित शहा किंवा भाजप यांना नसेल का? असणारच ना. आणि त्यांनी याबाबतची प्लॅनिंग आधीच करून ठेवलेली असणार आहे. तेव्हा rahul gandhi यांनी उगाच स्वप्न बघू नये.
जर त्यांना खूप थकल्यासारखं वाटत असेल तर इटलीला किंवा मग थायलंडला मसाज घेण्यासाठी त्यांनी निघून जावं. महिना दीड महिना परदेशामध्ये फिरून यावं, विश्रांती घ्यावी आणि मग पुन्हा देशाचं मनोरंजन करण्यासाठी पुढे यावं. मित्रांनो, rahul gandhi म्हणतात त्याप्रमाणे तुम्हालाही असं वाटतं का की narendra modi यांची साथ सोडून शंभर खासदार काँग्रेसकडे जाणार आहेत? तुमचं यावर काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. अजून जर तुम्ही आमचं MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज अवश्य सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या BHARAT प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा आणि MAHA PRAPANCH प्रमाणेच BHARAT प्रपंच या आमच्या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. काँग्रेसचा आणि विरोधकांचा खोटा नाटा प्रचार उघडा पाडण्यासाठी आम्ही कार्य करणारच आहोत, मात्र आमच्या या कार्याला तुमची साथ लाभणं देखील तितकंच गरजेचं आहे. म्हणून MAHA PRAPANCH आणि BHARAT प्रपंच या दोन्ही यूट्यूब चॅनलला भरपूर सबस्क्राईब करून आमचे व्हिडिओ लाईक करून जास्तीत जास्त प्रमाणामध्ये शेअर देखील करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.